नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये शेवटी लेखकाच्या मनापर्यंत प्रेक्षकांची हाक पोहोचलेली दिसते. प्रेक्षकांना जे काय हवं आहे ते आता लेखकाला समजत आहे आणि त्याच गोष्टी आता एपिसोडमध्ये घडताना दिसत आहे. आणि एक सगळ्यात मोठी गोष्ट आता मालिकेमध्ये पहिल्यांदाच घडली आहे. प्रेक्षकांना या नेत्राचा, अंजली वर्तकचा खूप कंटाळा आला होता आणि अपूर्वा आणि शशांकच्या नात्यामध्ये कायम विघ्न आणि अडथळे येत होते, परंतु आता काही दिवसांपासून हे सगळं संपलेलं आहे. आता सगळं एपिसोड खूप छान दाखवत आहे. अपूर्वा आणि शशांकचं प्रेम अजून वाढू लागलं आहे आणि कुके गँगची मजासुद्धा परतलेली आहे. आणि यातच एक अनपेक्षित सुखद धक्का म्हणजे मालिका सुरू झाली तेव्हा अपूर्वा आणि शशांक ही जोडी होती, परंतु प्रेक्षकांनी या जोडीला शप्पूचं नाव दिलं आणि येणाऱ्या भागामध्ये शप्पू नावाचं लॉकेट शशांक हा अपूर्वाला गिफ्ट करताना दिसतोय आणि शप्पू हे नाव प्रेक्षकांनीच ठेवलेलं आहे, त्यामुळे प्रेक्षक प्रचंड खुश आहेत. आणि आता हे सगळं मालिकेमध्ये असंच चालू राहावं अशीच प्रेक्षकांची इच्छा आहे. अशाच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.